एक नंबर रावस फ्राय आणि एक नंबर असे सुरमई फ्राय आणि एक नंबर असे असे प्रॉन्स फ्राय, ती स्वतःच मी फ्राय केली. तर आज मी कुठे आली सांगते तुम्हाला. कोल्हापूरच्या खासबा मैदानमध्ये आहे खाऊ गल्ली, तिथे आहे हा मासा पॉइंट. इथे सर्व प्रकारचे मासे तुम्हाला भेटणार मासा पॉइंटमध्येच. तर एक नंबर मासा खायचा असेल तर इथेच यायचं. ह्या मासा पॉइंटचे ओनर म्हटले, मॅडम तुम्ही जरा फ्राय करून बघा. बहुतेक त्यांना डाऊट होता की मला जेवण बनवता येतं की नाही. मग मी पण दाखवली माझ्या हाताची कला. गरम गरम तेलामध्ये असे मस्तपैकी प्रॉन्स एकदम डीप केले क्रम्समध्ये आणि फ्राय केले एकदम करकरीत. आपण सुट्टी देत नाही. आणि हे सर्व झाल्यावर मी म्हटलं ओनरला, तुम्ही जरा माहिती सांगा.
आपल्याकडे काय काय भेटतं Fish fry मध्ये?
आपल्याकडे फिशमध्ये आपली स्पेशालिटी आहे रावस fillet fry, jumbo size golden crispy prawns, export size very big size silver paplet, हा कोकण स्पेशल आहे.
हा.
त्यानंतर चिल्ड्रनसाठी फिश पॉपकॉर्न, फिश चटपटा, finger fish, fish peri peri fries,
मस्तपैकी असे हे मासे मॅरिनेट करून ठेवलेले आहेत मसाला लावून.
फुल साईज बांगडा, व्हेरी बिग साईज सिलेक्टेड.
हा हा
म्हापसेकर, म्हापसेकरांचा स्पेशल बांगडो.
बांगडो. तर इथे मस्तपैकी असे फ्राय झालेले आहेत प्रॉन्स, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे प्लेटिंग चालू आहे.
तर मी फ्राय केलेले प्रॉन्स आता रेडी झालेले आहेत आणि दादा आता सर्व करणार आहेत.
ही पण आपली स्पेशालिटी आहे मिंट मायो सलाड.
हा, Mint mayo salad.
त्यानंतर हा लच्छा प्याज टँगी चटपटा.
Okay,
दोन प्रकारचं सलाड आपलं प्लेटला जातं.
wow. आता मस्तपैकी असे क्रिस्पी प्रॉन्स डिशमध्ये. वाव.
हा, घे घे घे, सेट कर.
ओके. आता ह्या दादांनी घेतलेला आहे बांगडा. तर बांगड्याला पण मस्त असे कट्स केलेले आहेत. हे कट्स केल्यामुळे बांगडा एकदम मस्त कुरकुरीत सगळीकडून क्रिस्पीपणे भाजला जातो. आणि यांची स्पेशालिटी म्हणजे हे ब्रेड क्रम्समध्ये बांगडा डिप करून फ्राय करतात, तर एकदम खायला कुरकुरीत आणि टेस्टी होतो. आणि आता हे दादा फ्राय करणार आहेत बांगडा. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असं क्रम्स झटकून तेलामध्ये असं फ्राय करत आहेत. एक नंबर बांगडा फ्राय तयार आहे. आणि आता ही सेकंड प्लेट सजवत आहेत. ही आहे सुरमईची प्लेट. तर ह्यांचा मस्तपैकी हा सलाड आहे. दोन प्रकारचे सलाड आहेत, मस्त टेस्टी आहेत खायला. मी पुढे तुम्हाला खाऊन दाखवणार आहे आणि सांगणार आहे किती टेस्टी आहेत, कसे आहेत मस्तपैकी. तर पाहून घ्या तुम्ही. यांची सर्व करण्याची पद्धत देखील छान आहे. डिश सर्व करतानाच बघूनच तुम्हाला खाऊ वाटेल. खरं थोडा वेळ आपल्याला धीर धरायला हवा. माहिती आहे आपल्याला बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पोटात आपल्या कवळे ओरडत आहेत, पण सब्र करायला हवा आणि सब्र का फल मीठा होता है म्हणत आपली सुरमई फ्राय आलेली आहे. तर मी टेस्ट करत आहे आपली सुरमई फ्राय. एकदम सॉफ्ट आहे, एकदम काजू कतरी म्हणायला हरकत नाही. मस्तपैकी अशी सुरमई आणि ह्यांच्या सॉसमध्ये आणि सलाडमध्ये बुडवून खायची, वा वा काय टेस्ट इन्हान्स होते. एक नंबर फ्राय झालेली, एकदम क्रिस्पी, तोंडात घातल्यावर असं वाटलं वा जन्नत जन्नत. असा मासा फ्राय मी कुठेच खाल्ला नाही कोल्हापुरात. आणि नंतर मी ट्राय केलेला आहे रावस फ्राय. रावस फ्राय तर इतका सॉफ्ट होता, तुम्ही एका बोटाने हा मासा असा हातात धराल. तो पण मस्त मी सॉसमध्ये असा डीप केला आणि टेस्ट केलं, वा काय लागला, एक नंबर रावस फ्राय. त्यासोबत ह्यांचे जे सॉसेस आणि जे सलाड्स आहेत ते पण एक नंबर आहेत. मस्तपैकी असा लिंबू पिळून कार्यक्रम करायचा, एवढा भारी आणि सॉफ्ट होता, तोंडात घालताच हा मासा विरघळत होता, इतका सॉफ्ट आहे आतमधून आणि ह्याच्यामध्ये काटे जरासुद्धा नाही आहेत. आणि नंतर मी ट्राय केलेला आहे बांगडा फ्राय. बांगडा फ्राय पण एक नंबर, इतका क्रिस्पी होता आणि प्रॉपर त्यांना मॅरिनेट करून मसाला लावून फ्राय केलेलं होतं. आणि त्यांचा जो मसाल्याचा टेस्ट आहे ना तो आपल्या तोंडामध्ये असा दरवळत होता. मस्त मॅरिनेशन करून मस्तपैकी फ्राय करून देतात आणि त्यासोबत सॉस आणि सलाड तर त्याचा प्रश्नच नाही, किती वेळा तारीफ करू यांच्या सॉस आणि सलाडची. तर एक नंबर पॉईंट आहे मासा पॉईंट फिश खाण्यासाठी. तर कोल्हापुरात खासबाग मैदानात खाऊ गल्ली आहे, तिथेच तुम्हाला मासा पॉईंट हे शॉप दिसेल. नक्की एकदा ट्राय करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की शेअर सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.